कोणतीही स्त्री, मग ती गृहिणी असो किंवा बाहेर जाऊन काम करणारी असो, तिच्या आयुष्यातला बराचसा वेळ हा एका प्रश्नाचं उत्तर शोधण्यात जातो. कोणता प्रश्न? तर स्वयंपाक काय करायचा? कारण या प्रश्नाचं उत्तर शोधताना तिला अनेक गोष्टींचं भान ठेवावं लागतं. म्हणजे अगदी घरात राहणाऱ्या माणसांच्या वयापासून सुरुवात होते. लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी खाऊ करून ठेवावा लागतो. शाळेत जाणारी मुलं असतील तर त्यांच्यासाठी डबा बनवावा लागतो. घरात वृद्ध असतील तर त्यांच्या पथ्यपाण्याप्रमाणे जेवण बनवावं लागतं. सणवार आले की पक्वान्न बनवायची असतात. पाहुणे येणार असतील तरीही नातेवाईकांसाठी वेगळं आणि मित्रमैत्रिणींसाठी वेगळं असा मेनू ठरतो. उपास तापास आले की फराळाचे अनेक पदार्थ बनवायचे असतात. मध्ये आधे एखादा छान सुट्टीचा दिवस आला की स्पेशल नाश्ता बनवायचा असतो. नॉनव्हेजच्या दिवशी वेगवेगळ्या नॉनव्हेजच्या फरमाईशी असतात. मग ती स्त्री सुगरण असो वा नसो, अन्नपूर्णा मात्र नक्कीच असते. कारण घरातल्या सगळ्यांच्या खाण्याच्या हौशी पुरवताना, जिभेचे चोचले पूर्ण करताना तिला अत्यंत आनंद होतो. आणि जेव्हा तिने बनवलेलं जेवण घरातले जेवतात तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो तो आनंद पाहून कोणत्याही स्त्रीला जे समाधान मिळतं ना, त्याची तुलना जगातल्या कोणत्याही समाधानाबरोबर होऊ शकत नाही. त्यावेळी तिला त्या केलेल्या सगळ्या कष्टाचं चीज झालंय असं वाटतं आणि मग ती पुन्हा उद्या नव्याने त्याच प्रश्नाच्या मागे पळते, स्वयंपाक काय करायचा?